चला आज आपण रोजच्या भाज्यांपैकी दोन अशा भाज्या करणार आहोत ज्या अगदी करायला सोपी आहे आणि सकाळच्या घाईमध्ये पण पटकन होतात. आणि आता सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षाच्या थाळीमध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या केल्या जातात, ज्यामध्ये ही भेंडीची भाजी आणि कारल्याची भाजी केली जाते. तुमच्याकडे पारंपरिक पद्धतीने जशी तुम्ही कारले आणि भेंडीची भाजी करताना अगदी त्याच पद्धतीची आहे, फक्त थोडासा ट्विस्ट आहे किंवा मी कुठल्या पद्धतीने करते हे तुम्हाला इथे सांगत आहे. आणि या दोन्ही भाज्या म्हणजे भेंडीची भाजी आणि कारल्याची भाजी या दोन्ही भाज्या करायला अगदी सोपी आहे, तरीही चविष्ट आहे आणि चपातीसोबत अप्रतिम लागतात. चला तर सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही झटपट रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात आधी भेंडीची भाजी करायला घेऊ. त्यासाठी भेंडी मी सुरुवातीलाच बारीक चिरून घेतली. आता इथे कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम करू आणि तेल गरम झालं की यामध्ये पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या बारीक थोड्याशा छोटे छोटे तुकडे करून घेतले ते यामध्ये घातले. आता इथे मी लाल मिरची वापरणार आहे, तर लाल सुक्या मिरच्या असतात ना, तर त्या मी पाच सहा घेतल्या. किती क्वांटिटी आहे त्याच्यावरती. आणि ही लवंगी मिरची आहे आणि आम्हाला थोडीशी ही तिखट आवडते भाजी, म्हणून मी इथे पाच सहा हे मिरचीचे तुकडे घेतलेले आहे, मिरची घेतलेली आहे आणि त्याचे छोटे असे तुकडे करून ते यामध्ये घालायचे. अर्धा मिनिटं परतवून झाल्यानंतर यामध्ये ही बारीक चिरलेली भेंडी घालायची आणि ही भेंडी छान शिजतपर्यंत, सॉफ्ट होतपर्यंत आणि थोडीशी अशी श्रिंक होतपर्यंत छान भाजून घ्यायचं. तर लो टू मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती ही जी भेंडी आहे छान परतवून घ्यायची. भेंडीच्या भाजीला शिजवायची गरज नाही, पण ती परतवता परतवता चांगली शिजली जाते. बरेच जण याला झाकून पण ठेवतात. मला असं वाटतं की झाकून ठेवलं तर ही जी भेंडी आहे ती थोडीशी चिकट होते, पण तरी जर तुम्हाला थोडीशी जास्त शिजलेली भेंडी आवडत असेल तर तुम्ही यावरती एक झाकण ठेवा एक दोन ते तीन मिनिटं, म्हणजे भेंडी पण चांगली शिजेल. आणि मग सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मीठ घालायचं, आपल्याला सुरुवातीलाच यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. ही जी भेंडी आहे ना ती प्रॉपर शिजली की त्यानंतर इथे मीठ घालायचं. तर कुठल्या स्टेजला आपल्याला मीठ घालायचं हे तर मी तुम्हाला पुढे सांगते. आता सध्या आपण ही जी भेंडी आहे छान परतवून घेऊ. आता इथे दहा मिनिटं झालेले आहे, आठ ते नऊ मिनिटं झालेले आहे आणि आता ही जी भेंडी आहे ती थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. आता मी यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि थोडीशी हळदसुद्धा घातली. बऱ्याचदा मी हळद घालतही नाही, पण मग कधी कधी घालते. तर आज मी या भाजीमध्ये हळद घातलेली आहे पाव चमचा. आणि आता परत याला थोडंसं छान मोकळं होतपर्यंत पाच मिनिटं शिजवून घेऊ आणि परतवून घेऊ. जेव्हा आपण झाकण ठेवतो भेंडीवरती, म्हणजे भेंडी शिजण्यासाठी जर आपण झाकण ठेवून ही शिजवली तर सुरुवातीलाच मीठ घालू नका, जसं मी आता सांगितलं. पण तुम्ही ती जी भाजी आहे ती छान शिजल्यानंतर शेवटी मीठ घाला, म्हणजे ती भाजी किंवा ही जी आपली भेंडी आहे ना ती चिकट होत नाही, छान अशी क्रिस्पी कुरकुरीत आपली ही भेंडी तयार होते. तर हे बघा, आपली ही भेंडीची भाजी तयार पण आहे आणि तुम्ही बघितलं अजिबात जास्त वेळ लागला नाही. शिजण्यासाठीचा पाच ते दहा मिनिटाचा दहा मिनिटाचा इतका वेळ लागलेला आहे. जर भेंडी तुम्ही आधी आधीच्या रात्रीच चिरून ठेवली तर सकाळी पटकन फोडणी घालायला दहा मिनिटात ही भाजी तयार होते आणि अहोंच्या ऑफिसमध्ये मुलांना डब्यामध्ये ही भाजी करून देता येते. तर सकाळच्या घाईमध्ये पण ही भाजी अगदी झटपट होते, तर नक्की ट्राय करा. हे बघा, आपली भेंडी पूर्णपणे शिजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि सगळ्यात शेवटी यामध्ये लिंबू पिळायचा. अर्धा लिंबू मी यामध्ये पिळलेला आहे आणि थोडी कोथिंबीर आपण घातली आणि छान मिक्स केलं तर आपली ही चटपटीत मस्त अशी खमंग भेंडीची भाजी तयार आहे. आता आपण दुसरी भाजी करायला घेऊ. तर आज आपण करत आहोत कारल्याची भाजी. अगदी सोपी आहे आणि कारले पण अगदी पटकन शिजतात, म्हणजे सकाळच्या घाईमध्ये ही पटकन होणारी आहे. तर त्यासाठी मी अर्धा पाव इतके कारले घेतले आणि हे कारले स्वच्छ धुवून घेतले सुरुवातीला आणि त्यानंतर असे बारीक चकत्यांमध्ये कट करून घेतले. अगदी बारीक बारीक करून घ्यायचं आहे. आता याला मीठ लावून ठेवायचं आहे. तर मी इथे एक दीड टेबलस्पून इतकं मीठ घेतलं आणि हे या कारल्यांना छान चोळून लावायचं आहे. आता याला आपण एक दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देऊ. असं मीठ लावल्याने काय होतं, या कारल्यांचा कडूपणा कमी होतो.
हे बघा, इथे दहा पंधरा मिनिटं झालेले आहे आणि आता हे कारले आपण स्वच्छ धुवून घेऊ. याला आपण मीठ लावून ठेवलेलं आहे तर यातलं सगळं मीठ निघालं पाहिजे. तर दोन वेळा आता हे कारले आपण धुवून घेऊ आणि यातलं सगळं पाणी काढून घेऊ.
आणि हो, मी जे कारले आता इथे वापरले आहे ते छान कवळे आहे, त्याच्यामुळे यामध्ये बिया नाही आहे. जर तुमच्याकडचे कारले मोठे असेल किंवा त्यामध्ये बिया असेल, कडक बिया असेल तर त्या बिया पण काढून घ्यायच्या. जेव्हा आपण कट करतो ना तेव्हाच काढून घ्यायच्या, किंवा असं जेव्हा आपण मीठ लावून चोळतो तेव्हा पण त्या बिया इझिली निघतात. आणि हे बघा, आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलं. आता आपण ही भाजी करायला घेऊ. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल घालू. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा यामध्ये जिरे घालू. हे बघा, जिरे पण चांगले फुललेले आहे. आता यामध्ये एक मोठा कांदा मी अगदी बारीक चिरून घेतला तो घातला आणि हा कांदा चांगला सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. तर लो टू मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनिटं हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे एक मिनिटं झाला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि ही आलं लसूण पेस्ट पण एक मिनिटं परतवून घेऊ. तोपर्यंत आपला कांदा पण सॉफ्ट होतो. हे बघा, कांदा मी दोन ते तीन मिनिटं परतवून घेतला. इथे तुम्हाला थोडासा हा करपलेला दिसत असेल, पण जेव्हा आपण हा शिजवू ना तर तो छान असा सॉफ्ट शिजतो. आणि जर थोडासा कच्चा शिजवला की मग नंतर शिजल्यानंतर किंवा पाणी टाकल्यानंतर तो थोडा वेगळाच असा अख्खा अख्खा कांद्यासारखा दिसतो, म्हणून मला थोडासा जास्त शिजलेला कांदा आवडतो. मग आता यामध्ये आपण कारले घातले, एक मिनिटं परतवलं आणि यामध्ये सगळे सुके मसाले घातले, ज्यामध्ये हळद, तिखट, मीठ आणि मीठ आपण सुरुवातीलाच घातलं आणि धणे जिरे पूड घातली. प्रमाण जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हे सगळं यामध्ये घालायचं आणि याला झाकून एक पाच मिनिटं छान वाफ काढून घ्यायची. तर हे बघा, इथे पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघू. तर कारले अर्धवट शिजलेले आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटोची एक मोठा टोमॅटो घेतला, त्याची पेस्ट करून घेतली, ती यामध्ये घातली. मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी घातलं, ते पण यामध्ये घातलं आणि आता या एवढ्या पाण्यामध्येच हे कारले छान शिजतात. आता यावरती झाकण ठेवून परत आपल्याला एक पाच मिनिटं याला वाफ काढायची आहे. आणि हो, यामध्ये मी एक चमचा साखर सुद्धा घातली. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकता. मी इथे साखर वापरलेली आहे. तर इथे पाच मिनिटं आपण वाफ काढून घेतली. हे बघा, आपले कारले छान शिजलेले आहे, बघू शकता. आणि सगळं जे टोमॅटोचं पाणी आहे ना ते सगळं निघालेलं आहे. आता वरून कोथिंबीर घालू, छान मिक्स करू आणि आपली ही मस्त चमचमीत आणि अजिबात कडू न लागणारी कारल्याची भाजी तयार आहे. आता ही कारल्याची भाजी पण सर्व करू. बघितलात, अगदी झटपट होते, सकाळच्या घाईमध्ये पटकन होणारी ही कारल्याची भाजी तयार आहे. तर आजच्या आपल्या या रोजच्या भाज्यांपैकी भेंडीची भाजी आणि कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.